शाहुवाडी तालुक्यात जंगली प्राण्यांपासून झालेल्या पीक नुकसानीच्या पंचनामासाठी वन विभाग पैसे मागत असल्याचा आरोप करत भ्रष्ट कारभार करणाऱ्यांना चाबकाने फोडून काढू असा इशारा मराठा ठोक मोर्चाचे आबासाहेब पाटील यांनी तहसीलदार रामलिंग चव्हाण यांच्यासोबत झालेल्या बैठकीत दिला आहे. जंगली प्राण्यांपासून शेतपिकांचे नुकसान होणाऱ्यांना भरपाई दिली जात नाही. रानमेवा गोळा करणाऱ्या गरिबांवरही वन विभाग कारवाईची दमदाटी करत असल्याचे पाटील यांनी तहसीलदार यांना सांगितले.
आणि ह्यांचे अधिकारी पंचनामा करण्यासाठी पाचशे रुपये घेतात आणि शेतकऱ्याला पाचशे रुपये देतात. म्हणजे कागदोपत्र खर्च करायला तुम्हाला हजार रुपये शेतकऱ्यांना खर्च करायचं, आमचं नुकसान दहा हजार रुपयेच होणार आणि तुम्ही पाचशे रुपये आमच्या हातावर ठेवणार, हा कुठला धंदा आहे? म्हणून हे सर्व विषय यांनी क्लिअर केले पाहिजेत. कोणत्याही पद्धतीनं शेतकऱ्यांना त्रास होता कामा नये. ज्या शेती संरक्षणासाठी बंदुका दिलेल्या आहेत, रात्री पिकाचं संरक्षण करण्यासाठी की त्या ठिकाणी आम्ही जातोय, ती बंदूक हातात दिसली की तुम्ही आमच्यावर गुन्हे दाखल करताय. रात्री गस्तीला गेलेला शेतकऱ्याला टॉर्च बॅटरी दाखवली की त्याला तुम्ही ताब्यात घेताय. अरे कुठला धंदा आहे हा? धंदा कुठला आहे हो? जर तुम्ही हे सगळं बंद नाही केलं तर तुम्हाला शेतकऱ्याचा चाबूक हातात घेऊन फोडलं जाईल. आम्ही बघणार नाही कोण अधिकारी आहे कोण कर्मचारी आहे, जशास तसं उत्तर आम्ही या ठिकाणी देणार आहोत.
तर माजी जिल्हा परिषद सदस्य सर्जेराव पाटील पेरिडकर यांनी शेतकऱ्यांना त्यांच्या पिकाची नुकसान भरपाई मिळाली पाहिजे, अन्यथा वन विभागाला योग्य धडा शिकवला जाणार असल्याचा इशारा दिला आहे. यावेळी विलास भोसले, लक्ष्मण पाटील, दत्ता वारकरी, विश्वास चावरे, शिवाजी भोसले, रमेश पाटील, रामचंद्र साळुंके, श्रीकांत पाटील, रंगराव खोपडे, संजय पारळे आदी शेतकरी उपस्थित होते. बीपीएनसाठी शाहूवाडीहून रमेश डोंगरे.